सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आहे आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. ती म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना आता सरकारकडून मोठा झटका, तर हे लाभ मिळणार नाहीत. पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आता सरकारी कर्मचाऱ्यांचे सानुग्रह अनुदान योजना बंद करण्याबाबत हे पत्र आहे. पाहूया खालीलप्रमाणे सविस्तर. उपरोक्त विषयाबाबत वित्त विभागाचा संदर्भातील निर्णय कृपया पाहावा. वित्त विभागाच्या संदर्भातील शासन निर्णयान्वये परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांचा सेवा कालावधीत मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्तीवेतन आणि मृत्यू उपदान व रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना रुग्णता निवृत्तीवेतन आणि सेवानिवृत्ती उपदान तसेच शासन सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवा उपदान मंजूर करण्याचा तसेच दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार अठराच्या शासन निर्णयान्वये लागू करण्यात आलेले सानुग्रह अनुदान योजना दिनांक एकतीस तीन दोन हजार तेवीसपासून बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्याचप्रमाणे सानुग्रह अनुदानासाठी प्राप्त झालेले अर्ज विचारात घेऊ नयेत व प्रलंबित प्रकरणे बंद करण्यात यावीत असेही आदेश संदर्भातील शासन निर्णयांद्वारे देण्यात आलेले आहेत. सबब सर्व जिल्हा परिषदांना कळविण्यात येते की यापुढे सानुग्रह अनुदानाचे प्रस्ताव शासन सादर करण्यात येऊ नयेत, तसेच शासनाकडे प्रलंबित असलेले प्रस्ताव संबंधित जिल्हा परिषदांना परत करण्यात येतील.